आपसात भांडून सत्ता कशी स्थापन करता येईल याचा एक प्रयत्न केंद्रातलं नरेंद्र मोदीचं भाजप करते आहे. सरकार शोषित पीडितांवर सातत्यानं अन्याय करणं, बहुजनांवर अन्याय करणं हेच नरेंद्र मोदीच्या सरकारचा एकमेव उद्देश आहे. मग देशाचे प्रधानमंत्री स्वतःला ओबीसी म्हणून घेत असतील तर या देशातल्या बहुजनांवर अन्याय का करतात आहेत, का नाही जातीनिहाय जनगणना करत? या पद्धतीनं रोहिणी आयोगाला पुढं करून समाजा समाजामध्ये वर्गीकरण करून आपसामध्ये भांडवण्याचा जो प्रयत्न सुरू झालेला आहे त्याचा आमचा विरोध आहे. रोहिणी आयोगामध्ये जाती जातीमध्ये वर्गीकरण करून एक प्रकारचं ओबीसीचं आरक्षण कमी करण्याचा एक घाट तो रचलेला आहे आणि या वर्गामध्ये या वर्गीकरणाच्या माध्यमातून आपसी भांडणं लावण्याचा जो प्रयत्न केला गेलेला आहे, या रोहिणी आयोगाचं काँग्रेसने सातत्यानं विरोध केलेला आहे. पण तरीसुद्धा आपसात भांडून सत्ता कशी स्थापन करता येईल याचा एक प्रयत्न केंद्रातलं नरेंद्र मोदीचं भाजप करते आहे आणि हे ओबीसीच्या आरक्षणावर सगळ्यात मोठा घाला टाकण्याचा प्रयत्न भाजप या निमित्तानं करते आहे आणि आम्ही या कृतीला आमचा विरोध आहे आणि या कृतीचा आम्ही निषेध करतो. एकीकडे आपण पाहतोय की आमचे नेते राहुल गांधीजींनी सातत्याने एक भूमिका मांडली की जो सेन्सेस, जी जनगणना आता थांबलेली होती को-, कोविडमुळे, जातीनिहाय जनगणना केली पाहिजे ही मागणी केलेली आहे. जातीनिहाय जनगणनेच्या माध्यमातून समाजातले जे दुर्बल आहेत, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक लोक, कमी कमजोर लोक, याला न्याय मिळावा ही भूमिका आदरणीय राहुल गांधीजींनी घेतलेली आहे. पण सरकार शोषित पीडितांवर सातत्यानं अन्याय करणं, बहुजनांवर अन्याय करणं हेच नरेंद्र मोदीच्या सरकारचा एकमेव उद्देश आहे, हे त्या निमित्तानं स्पष्ट होते. आणि म्हणून जी शिफारस रोहिणी आयोगाच्या माध्यमातून जी झालेली आहे ते आज राष्ट्रपती महोदयाकडे पाठवलेली आहे, त्याचा आम्ही विरोध करतोय.
त्याची खुलासा करण्याची तुम्ही मागणी करणार का? कारण की ज्याप्रमाणे ओबीसीमध्ये ज्या काही अतिमागास जाती आहेत त्यांना देखील ओबीसीचं आरक्षण जे आहे त्यांनाही प्राप्त व्हावं अशी काहीशी शिफारस रोहिणी आयोगाने केलेली आहे.
मूळ मुद्दा तो नाही आहे, त्याच्यामधलं दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत, हे ठरवून केलेली प्रक्रिया आहे. सातत्यानं काँग्रेसच्या वतीनं मागणी केली जाते की जातीनिहाय जनगणना करा, मग हे आणि हे सेन्सस करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे. आपण पाहिलं की बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारजींनी त्या राज्याच्या लेव्हलवर जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला. त्याला काही लोकांनी चॅलेंज केलं, पण माननीय पाटणा हायकोर्टाने त्यांची जी त्यांनी जे काम सुरू केलं नितीश कुमारजींनी, त्याला मान्यता दिलेली आहे. आपल्याला आपल्या संविधानामध्येच ती भूमिका स्पष्ट आहे आणि त्याच्या आधारावर पटना हायकोर्टाने त्याच्यामध्ये निर्णय दिलेला आहे. मग देशाचे प्रधानमंत्री स्वतःला ओबीसी म्हणून घेत असतील तर या देशातल्या बहुजनावर अन्याय का करतात आहेत, का नाही जातीनिहाय जनगणना करत? आणि या पद्धतीनं रोहिणी आयोगाला पुढं करून समाजा समाजामध्ये वर्गीकरण करून आपसामध्ये भांडवण्याचा जो प्रयत्न सुरू झालेला आहे त्याचा आमचा विरोध आहे. आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे की सगळ्या समाजातल्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून त्यासाठी जातीनिहाय जनगणना करून एक पद्धतीचं या देशाच्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं जी भूमिका काँग्रेस पक्षाने आणि राहुल गांधीजींनी मांडलेली आहे त्या भूमिकेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी मान्यता द्यावी, नाहीतर तुम्ही नकली ओबीसी आहात हे त्याच्यातून स्पष्ट होईल.
नाना नाना ज्या पद्धतीने आपण बघित असेल, काल महाविकास आघाडीची महत्वपूर्ण बैठक झाली, त्यामध्ये आपण अनुपस्थित होतो. मात्र आज काँग्रेसच्या आमदारांची बैठक बोलावली आणि ते भूमिपूजन कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आले. कटुता कमी करण्याचा कुठेतरी हा उद्देश असावा का?
हे आमचं ठरलेली मीटिंग आहे आणि काल मी दिल्लीला गेलेलो होतो. इंडियाची मीटिंग मुंबईत असल्यामुळे त्या तयारीचं मीटिंग आज चालू आहे, त्यामुळे दुपारच्या नंतर मी दिल्लीला गेलो होतो. आज पुन्हा सभागृह होता. त्यामुळे काँग्रेसच्या आमदारामध्ये कुठेही कटुता नाही. कटुता राज्य सरकारच्या तीन गटामध्ये काय कटुता आहे आपण पाहतोय. आताच लक्षवेधी चालू आहे, कसे त्यांचे सहकारी त्या मंत्र्यांवर घरचा आहेर देतात आहे ते आपण चित्र आताच विधिमंडळात पाहतोय. त्यामुळे या सरकारच्या पापामध्ये काँग्रेस पक्षाच्या आमदाराला टाकू नका एवढंच आमचं म्हणणं आहे. आपण पाहतोय की आज सकाळी मी तुम्ही मुद्दा उपस्थित केला म्हणून सांगतोय की सकाळी मी आज हे जे नोकर भरती कर्मचारी भरती जी चालू आहे त्याच्यामध्ये ज्या प्रायव्हेट कंपन्या सरकारने लावलेल्या आहेत त्यास त्या कंपन्यांच्या माध्यमातून तरुणांची लूट कशी केली जाते, पेपर कसे फुटतात आणि मग ते पे त्या परीक्षा कशा रद्द करून तरुणांना लुटलं जातं याच्यावरचा प्रश्न मी उपस्थित केलेला होता. राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पेपरवाले आणि टीव्हीवाले खोट्या बातम्या दाखवतात आणि म्हणून यांच्यावरच हक्कभंग टाकावा. पण मगाशी मी त्यांना त्याचा पुरावा आणून दिला. अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या पद्धतीच्या पेपरफुटीमुळे कोण कोण त्याच्यात इन्व्हॉल्व आहे, यांच्या ह्या प्रायव्हेट कंपन्या ज्या आहेत ते कशा तरुणांना लुटतायत, ते हा सूर्य हा जयद्रथ आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळे या सरकारची पापं उघडकीस जास्त आणा. काँग्रेसमध्ये कुठलंही गडबड नाही. काँग्रेसमध्ये सगळे काँग्रेसचे आमदार एकत्रित आहेत आणि त्यामुळे या सरकारचं जे पाप चाललेलं आहे, शेतकरी विरोधी आहे, बेरोजगारांच्या तरुणांच्या विरोधातलं हे सरकार आहे, गरिबाच्या विरोधातलं सरकार आहे. या सरकारचं पाप पुढे आणायचं काम आपण करा. काँग्रेस एकदम मजबूत आहे.